नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी Rutuparn Bodekar. आज गणपती बाप्पा आगमनाचा दिवस आहे. तर आज कोकणातील सर्वात जास्त आवडता सर्वांचा सण म्हणजे गणेश चतुर्थी. तर आमच्या गावाकडे गणपती बाप्पा कसे आणतात तर ते तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवत आहे, तर तुम्ही नक्की पहा. तर आता आम्ही अरुळे गावात गणपती आणायला जात आहे. तर
लवकर नाही आमचं.
आता आम्हाला जाताना इथे मधी वाटेत नदी भेटते. सर्वकडे मस्तपैकी हिरवगार झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. पाऊस नाही ते बरं आहे, कारण की पाऊस असला असता तर गणपती आणायला भेटलं नसतं. डोक्यावरून पाय बी सरकतो कारण की आणताना. पावसाने मगाशी केलेलं येण्यासारखं, पण आता ऊन पडलंय, बरं झालं. तर हा जुना आहे ब्रिज, त्याच्यावरनं जातो आम्ही. मी लहान होतो तेव्हापासूनचा हा ब्रिज आहे. तर हा सीन बघा तुम्ही. नदीला पाणी आता जरा कमी आहे, काल पाऊस नाही पडलेला म्हणून. म्हणजे जेव्हा पाऊस जास्त पडतो तेव्हा वरून हाऊर येतो. पहिली वाट ईश्वर कुठून होती रे?
पहिली ही वाट ना अशी मधून होती.
कुठून? हा पहिली, हा हा
ही माझी मळी आहे ना, तिथे असं उंचवट होतं, तिथून अशी मधून ह्या मळीतून अशी वाट होती, एकदम जुनी वाट.
हा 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 हा. पहिली वाट तिथून सरळ अशी होती ना, आता ही इथे मळी केली.
हा, तिथून नंतर ते असं तोडलं आणि मग अशी बाहेर बाहेर होते. पहिली वाट इथून होती मधून, ते कुंपण केलंय.
हा, ही कुठून होती, कुठून होती?
ही इथून वाट होती मध्ये, हे मळी आहे ना, ही मळी आहे आणि त्याच्या पलीकडची मळी, त्या दोन मळ्यांच्या मधून अशी वाट होती.
मोठ्याने बोल ना. हा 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 हा, त्या बांधा बांधाने अशी वाट होती. तर इथे मधी हे केले आहे, मळी केली आहे, त्याच्यामुळे ही सगळी वाटेने जाताना भीती वाटते, कारण की स्लीप व्हायला होतं आणि चिखल पण झालाय, कारण की त्या मळ्यांमध्ये हायला पडायला होतं.
कुंपण कुंपण आता दाखवून
<laughs> मळ्यांमध्ये ती माती असते, त्याच्यामुळे ते स्लीप व्हायला होतंय. त्याच्यामुळे सांभाळून गणपती बाप्पाला आणायला लागणार आहे.
असं त्यांनी कुंपण घालून घेतलेलं आहे, ज्यांची मळी आहे त्यांनी.
तर तिथं आलो.
आता आम्ही गणपती आणतात तिथे आलेलो आहे अरुळे गावात. तर इथून ही वाट आहे अशी. काय काय लोक आता गाडीतून आणि नेतात, त्यांना बरं पडतं.
आणि तिथे मंदिर तिथे मंदिर विठ्ठलाचं मंदिर.
आम्ही पण गाडीतून आणणार होतो, पण आम्हाला लांब पडतं. Ganpati Bappa मंगल मूर्ती, 1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
तर आता गणपतीला आणलेला आहे आम्ही, आता घरी घेऊन जात आहे. Finally we reach the home. <laughs> Finally. Ganpati Bappa.
Ganpati.
मित्रांनो, बाप्पांचं आगमन झालेलं असा आणि बाप्पांच्या पूजेसाठी आम्ही फुलं आणू खाली इलेला, तर पाऊस इलो तेवढ्यात आणि छत्री आणूक विसरला. तर आता आम्ही हय पळत पळत इलो, विहीर बांधलेली आहे थंय आणि शेडमध्ये थांबला. तर आम्ही चौघा जण असो, तर छत्री खाली काढून ठेवलेली आणि आम्ही घेऊकच विसरला. तर आता काय फुलं आणूक देता की नाही तो बघतो पाऊस. मित्रांनो, पाऊस आता गेलो असा, तर आता आम्ही जाता फुलं आणू. सोनतीळ आमका थोडीच भेटली आणि तिरडा असत, पण आम्ही थोडी तोडून आणला. तर बघा तुम्ही.
गणपती बाप्पांचा आगमन झालेला असा आणि आता किचनमधून बाहेर खमंग वास सुटलो असा. तर आतमध्ये जाऊन तर बघूया आज किचनमध्ये महिला मंडळ काय बनवत असत ता. तर आज गोडधोडीचे पदार्थ बनवले जातात. आज उकडीचे मोदक आणि पातोळ्या बनवतात. तर नैवेद्य तयार झालो की आम्ही बाप्पांका तो अर्पण करतलो. त्यानंतर घरातील सर्व मिळून बाप्पांची आरती होतली. तर बाप्पांची आरती झाल्यानंतर आम्ही सर्वजण एकत्र बसून बाप्पांच्या नैवेद्याचो आस्वाद घेतलो.
महाराजा, आज गणेश चतुर्थीचा सण तुला वेडीवाकडी सेवा केली.
होय महाराजा. होय महाराजा.
धरला निवद मान्य करून घ्या, धरला फळ मान्य करून घ्या आणि अशीच तुमची सेवा चाकरी करून घ्या.
होय महाराजा. होय महाराजा. होय महाराजा.
मुला माणसात हार बाबतीत विद्या, बुद्धी, आरोग्य, धनसंपदा सर्वांना द्या आणि सर्वांवरती लक्ष.
होय महाराजा.
अशा प्रकारे आम्ही सर्वजण एकत्र जेवूक बसतो आणि तुम्ही पण या जेवूक. तर व्हिडिओ आवडलो असा तर लाईक करा आणि कमेंट करून सांगा की कसं वाटलो. तर भेट.